मुख्यमंत्र्यांची सभा झाली आणि त्या सभेमध्ये आमदार पुनश्च हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम असं काही बरोबर लागले. त्यांनी असं म्हटलं की तुम्ही जर हिंदू जर चुकले तर या शहराचा महापौर हा मुस्लिम होईल. म्हणजे त्यांचे जे नेते बरळतात विधानसभेच्या इलेक्शनमध्ये की बंगालला जर ममता दिदी आली तर पाकिस्तान फटाके फुटली फुटतील, अशा आशयाचे वाक्य, खाण तशी माती. स्वतःला स्वयंघोषित धर्मयोद्धा, धर्मयोद्धाची व्याख्या यांची अशी तुम्हाला सांगतो की ज्याने कधीही कोणाला धर्मासाठी झापड मारली नाही, धर्मासाठी झापड खाल्ली नाही, असा धर्मयोद्धा. आम्हाला काल लोकांचे फोन आले, म्हणे भाऊ याचा आम्हाला वीट आलाय, विकासावर राजकारण झालं पाहिजे. आम्ही म्हटले विकासावर राजकारण करू शकत नाही. या शहरामध्ये जे कामं त्यांनी करून ठेवलेली आहे, सात कोटीचा रस्ता त्यांच्या ऑफिस समोरचा, खडी बाहेर आलेली आहे, सात कोटी पाचशे मीटरचा रस्ता, सात कोटीचं हे गार्डन आहे पांझराकाठी, उद्ध्वस्त झालेलं आहे, कोरडं ठाक पडलेलं आहे. आमच्या मोगलाईमध्ये एक दवाखाना आहे, तो सातशे आठशे स्क्वेअर फूटचा असेल, दीड कोटीमध्ये बांधलाय हो, दीड कोटी रुपये, दीड कोटीमध्ये सहा तालाची बिल्डिंग होऊ शकते. हे तुमची दीपमाळ वीस लाखाची. आम्ही सांगितलं लोकांना की हे वीस लाखात होऊ शकतं, हे काम एक कोटी तेहतीस लाखाचं आहे. त्यांनी घाबरून लोक ज्या विचारतील म्हणून उद्घाटनच केले नाही अजूनपर्यंत. असे अनेक कामं सांगता येते. ड्रेनेज योजना पूर्ण शहर खोदून ठेवलं, तीन हजार कोटीचे रस्ते पूर्ण नासधूस करून टाकले. जर सांगायला गेले तर लोक शेण घालतील. पाणी योजना तीनशे नऊ कोटी आणि आता परत एकशे त्रेचाळीस कोटी आणताय, परत दोनशे सत्तावीस कोटी आणताय. अरे मला हे उत्तर द्या, एकशे छत्तीस कोटी रुपये खर्चून जी पाणी योजना आणली तिचं काय झालं? तिच्यामध्ये पाणी अजून आलेलं नाही, तर तुम्ही त्या ठेकेदारचे गचांडे का धरत नाही? आमदार हे प्रश्न का मांडत नाही? हा धुळेकरांचा प्रश्न आहे. आणि उगाच हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करत बसता. आणि असं आता तुम्ही तर राजकारणाची आणि तुम्ही तुमच्या पक्षाची पूर्ण हागणखडी करून ठेवलेली आहे. तुम्ही हिंदू मुस्लिम करता, तुम्ही म्हणता मुस्लिमांची मते नको, तुम्ही म्हणता मुस्लिमांशी व्यवहार करू नका, आणि मग भाईंदरमध्ये एम आय एमला पाठिंबा का दिला? त्या अकोटमध्ये एम आय एमशी युती का केली? अजून ज्या काँग्रेसला तुम्ही संपवायचं संपवायचं रोज जप करत असता त्या काँग्रेस बरोबर तुम्ही अमरनाथा युती का केली? अरे तुम्ही काय हिंदू मुस्लिमच्या गप्पा करता? मागच्या पंचवार्षिकला त्या फारुख शांना तुम्ही मदत केली, ऐंशी पेट्या तुम्ही पोचवल्या आणि तेव्हा ते निवडून आले. मग तुमच्या बरोबर जे राजवर्धन कदम माटे तुमचे उमेदवार होते ते हिंदू नव्हते का? आमचे नेते अनिल गोटे ते हिंदू नव्हते का?
आणि तुम्ही गप्पा करता का हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम? आणि एवढंच जर होतं तुम्हाला मुस्लिमांचे लागून जाते तर तुम्ही तुमचा आमदारकीचा फॉर्म, एक फॉर्म तुम्ही दाता सरकारवर ठेवायला गेले होते, हे खरं आहे का खोटं आहे हे जनतेला सांगा. आम्हाला त्याच तुमच्याच लोकांनी सांगितलेलं आहे, याचं उत्तर तुम्हाला द्यायला पाहिजे. धन्यवाद.
ओके.